नमस्कार, Shramik Lokjaniv News Live मध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आपण पाहता श्रमिक लोक.
कर्जमाफीचे आश्वासन देऊन शेतकऱ्यांची मतं घेता आणि सत्तेवर बसल्यावर वसुली अधिकारी दारामध्ये पडता, उद्दामपणे सभागृहात शेतकऱ्यांना पैसे भरा म्हणून सांगता, हमी भावापेक्षा कमी दराने सोयाबीन खरेदी करता, हमी भावापेक्षा कमी भावाने तूर कापूस यांची वाट लावता, शेतकऱ्यांना कर्जबाजारी बनवून वरती वसुलीच्या धमक्या तुम्ही देत असाल तर हे चालणार नाही. पीक विमा कंपन्यांना 1 रुपयात विम्याच्या नावाखाली विमा कंपन्यांची घरं भरता आणि विमा योजनेला शेतकऱ्यांनी चुना लावला अशी भाषा करता. अजितदादा, सिंचन घोटाळ्यामध्ये महाराष्ट्राला चुना लावायचं काम तुम्ही केलेलं आहे. तुमच्यावरती शेतकरी चुना जरूर फेकणार आणि गावागावामध्ये प्रतिरोध आमचा शेतकरी केल्याशिवाय राहणार नाही. परभणीमधल्या प्रकाराची प्रत्येक जिल्ह्यात पुनरावृत्ती झाल्याशिवाय राहणार नाही, लक्षात ठेवा. कर्जमाफी तात्काळ दिलीच पाहिजे, विमा भरपाई दिलीच पाहिजे.